सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये असू शकतात, तर आपण या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक नऊ हजार एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक तीनशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक तेहतीस हजार पाचशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक सहा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक तीन क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहासष्ट रुपये.